नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले अर्थशेती या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज आनंदाची बातमी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. कॅबिनेट मिनिस्ट्रीने MSPचे जे खरीपसाठी जे भाव होते ते वाढवून दिलेले आहे. मुख्यतः सोयाबीनचे भावसुद्धा वाढून गेलेले आहे, सोबत कापसाचे सुद्धा भाव वाढून गेलेले आहे. आणि ही बातमी 19 जून 2024ला आलेली आहे. आता ही बातमी नेमकी कुठे आहे, तर ही बातमी आहे Ministry of Agriculture and Farmer Welfare या पोर्टलवर, म्हणजेच गव्हर्नमेंटच्या पोर्टलवर उपलब्ध आहे. तुम्ही तिथनं ही माहिती घेऊ शकता. यानंतर आता कुठल्या कुठल्या पिकांमध्ये बदल झालेला आहे ते बघूया. जसे तुम्ही इथे बघू शकता, जवार जी ज्वारी आहे त्याचा जो भाव होता तो 3371 हा यावर्षीसाठी आलेला आहे आणि जो जुना होता तो 3180 असा भाव होता. म्हणजे जी चेंज आलेला आहे तो 191 रुपयांचा आहे. तसाच बऱ्याच पिकांमध्ये आलेला आहे. आता आपण मुख्यतः सोयाबीनकडे वळूया. तर सोयाबीनचा जो भाव आहे तो 4892 रुपये घोषित झालेला आहे आणि मागील वर्षाचा जो भाव होता तो 4600 रुपये एवढा होता. त्याचप्रमाणे कॉटनचे जे रेट आहे ते 7221 आणि 7521, जे लाँग स्टेपलचे आहे ते 7521 झालेले आहे आणि जे मीडियम स्टेपलचे आहे ते 7121 आणि जुना भाव हा 6620 आणि लाँग स्टेपलसाठी 7020, म्हणजे जी भाववाढ झालेली आहे ती 501 रुपयांनी झालेली आहे. अशाच प्रकारे भरपूर पिकांचे भाववाढ झालेले आहे. तुम्ही या पोर्टलवर जाऊन बघू शकता कुठले कुठले पिकांचे भाववाढ झालेली आहे. तर अशा प्रकारची भाववाढ बघायची असेल किंवा अशा प्रकारच्या माहिती शेती संबंधित बघायची असेल तर आपल्या अर्थशेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती देण्याचा जो आमचा प्रयत्न आहे तो सफल होईल. तर तुम्ही ही माहिती pib.gov.in या पोर्टलवरनं माहिती बघू शकता. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या पिकांची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.